होळी आणि रंगपंचमीच्या तुम्हा सर्वांना रंगबेरंगी खूप खूप शुभेच्छा. आणि आम्हीसुद्धा इथे अमेरिकेमध्ये आमच्या मित्रमैत्रिणींसोबत सुंदरसा रंगपंचमीचा कार्यक्रम एन्जॉय केला. रितिकाच्या घरी हा कार्यक्रम आयोजित केला होता. पॉटलक होतं, त्याच्यामुळे प्रत्येकाने वेगळे वेगळे पदार्थ आणले होते. हे तिने काही डेकोरेट म्हणजे टेबलवरती ठेवून दिलं होतं खायला गेल्यानंतर. आणि गेमसाठी काही प्रिपरेशन केलं होतं. पाणीपुरी वगैरे होती. आणि त्याच्या आधी म्हणजे सगळं सुरू होण्याच्या आधी आम्ही विचार केला की खाणंपिणं करून घ्यायचं आणि मग आपण होळी खेळायला बाहेर यायचं, रंग खेळायला. त्यामुळे हा असा इथे बॅनर लावणं चालू आहे, कारण की फोटोज वगैरे काढताना ते छान दिसणार बॅकग्राऊंडला. त्यांच्या घराला असा डेक आहे, त्याच्यामुळे पाठीमागे त्यांच्या इथे मागच्या वर्षीसुद्धा आम्ही होळी एन्जॉय केली होती आणि ह्या वर्षीसुद्धा केली. हे आहे यशनाची आजी आणि तिच्यासोबत व श्लोक आहे, अव्यान आहे आणि इवा आहे. आजीसोबत सगळेजण खेळत आहेत आणि मजा करतायत. आम्ही वेगवेगळे गेम ठेवले होते, त्याच्यामध्ये काही गेम्स जे आहेत ते तुम्हाला आता दिसतील. ह्यामध्ये असं हे तोंडावरती कपाळावरती ठेवलेलं कुकी आहे, कॅशू, ते त्यांना खायचं होतं, ते बघूयात.
Good try, good try, good try. दो बार तो लगता है भाई, तीन बार. चलो.
नहीं नहीं, मेरा एक ही बार.
ओके ओके, ठीक है.
दूसरा ले लो, दूसरा काजू ले लो.
दुसरा गेम असा होता की प्लेटमध्ये मी बांगडी ठेवायचे सरकवून कुठेही आणि त्याच्यामध्ये चिरमुरे टाकायचे असायचे आणि ते न बघता टाकायचे असायचे. त्याच्यामुळे जिथे ज्याचे आतमध्ये जातील किती ते बघत होतो आम्ही आणि त्यामध्ये सुद्धा खूप मजा आली. आणि हे बॉईज आहेत ना, खूप चिटिंग करतात, लक्ष ठेवायला लागायचं त्यांच्यावरती.
अरे नहीं गया यार.
बेस्ट.
मेरा एक तो चला.
सुनने का कोशिश.
सही है, सही है.
बाहर ही गया वो. अबे हाँ, देख लो और सब कुछ.
टच नहीं, टच कर टच कर लिया उसने.
रखता है.
अरे टच कर लिया, अरे टच कर लिया. हाँ.
छोड़.
क्या डाल रहा हूँ मैं?
ए, डिस्को.
निकाल दो उसमें से.
जल्दी डालो.
हाँ.
नहीं, वो आता है, अभिनंदन देख लेगा.
गिरा तो गिरा.
लेफ्ट.
वो डायसन है. अभिनंदन.
టేబుల్స్ అన్ని కిట్టి పార్టీతో.
Left, left.
Dyson वापस वापस डायसन.
ये खुदा, ये खुदा है तो सीधा जा रही है. निकाल दे, निकाल दे.
देखो फोटो इधर इधर.
एक सेकंड यार, मैं आता हूँ.
यस यस, चलो चलो. हाँ हाँ हाँ, लेफ्ट लेफ्ट लेफ्ट. हाँ, कुछ पता नहीं चल रहा है कहाँ पे है.
लेफ्ट हे खुदा, राइट.
तीन जितना गिरा निकालो.
ये ये
नाईस.
इसका अच्छा है.
या गेममध्ये काय होतं, पाणीपुरी खायची आणि तोंडातली पूर्णपणे पाणीपुरी संपली की येऊन तो ग्लास तिथे ठेवायचा, म्हणजे त्याचा आपल्याला टॉवर बनवायचा होता. आम्ही एकदम छान खेळत होतो आणि ही पोरं इतकी बदमाश की त्यामध्ये सुहास जो आहे ना, त्यांनी खूप चिटिंग केली आणि त्याचा टॉवर लवकर बनला, कारण की तो एका वेळेला दोन दोन ग्लास ठेवत होता आमच्या आमचा नजर चुकवून. आणि पण तरी पण आम्ही सगळ्यांनी खूप मजा केली ह्या गेममध्ये, कारण की मजा करण्यासाठीच गेम असतात, ह्याच्यामध्ये हार जीत वगैरे काही प्रकार नसतोच. आणि नंतर ते जिंकल्यानंतर आम्ही त्यांच्याच टॉवरजवळ उभं राहून फोटोसुद्धा काढले होते की आम्ही विनर आहोत, कारण की त्यांनी चिटिंग केली होती आणि आम्ही जिंकलो होतो. तर हे पटापट पाणीपुरी खाणं आणि पळत पळत जाऊन तिथे हे ग्लास असे रचणं, ह्यामध्ये खरंच खूप फन होता. आणि मुलं आम्हाला बघून ब म्हणजे असं त्यांना आश्चर्य वाटत होतं की हे आपले पेरेंट्स असे का पळत आहेत, पाणीपुरी खातात पण आहेत आणि पळतात आहेत. आणि मुलं एका बाजूला बसून सुक्या पाणीपुरी खात बसले होते. धमाल आली ह्या गेममध्ये.
Rolling slow past the shore, sun's on the scene. Palm trees swaying, we keep the chrome clean. Shades on my eyes, feeling real supreme. Bassline bumping like you're living a dream. Bump, bounce, bounce. Let the good vibes ride. Talk box screaming while the sun collides. Groove all day, let the rhythm decide.
फुल धमाल मस्ती असलेला हा आमचा व्लॉग होता आणि व्हिडिओ होता. खूप एन्जॉय केला आम्ही आणि मला वाटतं की तुम्हीसुद्धा एन्जॉय कराल हा व्हिडिओ बघून. Thank you.